नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज ardhapur येथील विश्वनाथ कृष्णा लंगडे हा इयत्ता आठवीमध्ये शिष्यवृत्ती या परीक्षेमध्ये ardhapur शहरामधून प्रथम आलेला आहे. तरी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व तसेच सामाजिक कार्यकर्ता या ग्रुपच्या माध्यमातून त्याचं अभिनंदन करत आहोत, त्याचा आज सत्कार करत आहोत. या ठिकाणी आहेत शीतल कांबळे, सागर डाकेताई, कदम मॅडम, साई लंगडे, खरसकर सर, बखाल सर, लंगडे, आमचे बारसे मामा, त्याचे वडील शंकरांना व इतर आमचे नवले, आमचे मित्र उमेश मरकुंदे या सर्वांच्या वतीनं आज या बालकाला शुभेच्छा देणार आहेत. येणाऱ्या भविष्यामध्ये अशीच प्रगती करत जावं. या मागच्या पाचवी या इयत्तेमध्ये सुद्धा त्यांनी असंच भरघोस प्रगती केली होती आणि आज आठवीमध्ये सुद्धा त्यानं अशीच प्रगती केली आणि येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा त्यांना अशीच प्रगती करत राहो असं सामाजिक कार्यकर्ता ग्रुप व Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. मी डाकेताई व शीतल कांबळे यांना अशी विनंती करतो की त्याचा हार घालून सत्कार करावा. कदम मॅडम सोबत. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता ग्रुपतर्फे या बालकास एक छोटंसं असं गिफ्ट देण्यात आलेलं आहे. यानंतर कृष्णा लंगडे यांचा सत्कार मी बारसे मामा व आमच्या येथील सामाजिक कार्यकर्ते गोरे, साईनाथ लंगडे, बखाल सर, साई कॉम्प्युटर क्लासेसचे आमचे कर्ते धरते खरसकर सर यांना अशी विनंती करतो की शंकरांनाला सुद्धा सर्व मित्रांना विनंती करतो की त्यांच्या वडिलाचा सुद्धा सत्कार करण्यात यावा. सर्वसामान्य कुटुंबातील मेहनतीतून आपल्या पाल्याचं पालनपोषण करून त्याचा आज क्रमांक आलेला आहे. आपण खरंच अर्धापूर शहरासाठी ही अभिमानास्पद बाब आहे. मी मुलासोबत त्याच्या वडिलाचं सुद्धा अभिनंदन करतो. अशीच प्रगती करत राहावी, असंच यश संपादन करत राहावं. मी परमेश्वराचरणी विनंती करतो की अशीच भरभराटी येत राहावी. सामाजिक कार्यकर्ते तथा ॲडव्होकेट गौरव सरोदे या ठिकाणी उपस्थित झालेले, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या आमच्या सामाजिक कार्यकर्ता ग्रुपतर्फे त्यांच्या वतीने पुन्हा पिता व पुत्राचं अभिनंदन करतो. आपण जाणून घेऊया सामाजिक कार्यकर्ते गौरव सरोदे यांच्याकडून आजच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा.
आज या ठिकाणी ज्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तो अतिशय आनंदाचा दिवस म्हणजे अर्धापूर तालुक्यातील एक हुशार गुणवंत विद्यार्थ्याचे या ठिकाणी मनोबल वाढवण्यासाठी आणि त्याने केलेल्या मेहनतीबद्दल, त्याला मिळालेल्या यशाबद्दल आपण जो या ठिकाणी अभिनंदन व कौतुकाचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण अशा प्रकारे हुशार व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होऊन हे समाजापुढे ही गोष्ट माहीत होणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि लंगडे परिवारात ला मी याबद्दल सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देऊन या विद्यार्थ्याचं अभिनंदन करतो. आणि निश्चितच या वयात त्याने हे जे यश संपादन केलेलं आहे त्याचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि एक दिवस मी या ठिकाणी आत्ता सांगतो असा येईल की हा खूप मोठ्या पदावर एक क्लास 1 अधिकारी होईल, अशी त्याची बुद्धी, अशी त्याचं हुशारपण आहे. म्हणून त्याच्या यशाबद्दल मी त्याचं सर्वप्रथम अभिनंदन करून कौतुक करतो. आणि ह्या विद्यार्थ्याचा आदर्श घेऊन तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे अभ्यास करून, मेहनत करून, शिक्षणातून आपली उंची वाढून आपलं भविष्य घडवावं या ठिकाणी अशी सर्वांना विनंती करतो. परत एकदा लंगडे परिवाराला याबद्दल शुभेच्छा देऊन उज्ज्वल भविष्यासाठी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद, नमस्कार.
सर्वप्रथम आज विश्वनाथ लंगडे यांनी आठव्या वर्गामध्ये, आठव्या शिष्यवृत्तीमध्ये जे आज यश संपादन केलेलं आहे त्याबद्दल मी विश्वनाथ लंगडेचं स्वागत करतो, शुभेच्छा देतो. आज बरेच सारे विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये बसले होते, परंतु आठवी शिष्यवृत्तीमध्ये आपल्या तालुक्यातून, सॉरी, शहरामधून हा विद्यार्थी 164 गुण घेऊन आपल्या अर्धापूर शहरामध्ये पहिला आलेला आहे. त्याबद्दल माझ्या साई कॉम्प्युटर परिवारातर्फे मी पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद.